चला नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. खरोखर आज आपण अतिशय आनंद होतो तुम्हाला RRB railway group D साठी मराठीत आपण व्हिडिओ बनवलेला आहे आणि ते बी खास शेकडेवारीसाठी आणि अतिशय शॉर्टकट आणि जबरदस्त तुम्हाला उदाहरण असा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल आणि शेवटपर्यंत बघितल्यानंतर खरोखर कमेंट्स करून तुम्ही सांगणारच की अतिशय सुंदर व्हिडिओ आहे सर. आणि त्याचबरोबर मित्र, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रापर्यंत शेअर करा. लगेच तुम्हाला समजेल अशा भाषेत मी शिकवण्याचा प्रयत्न करतो आहे. पहा, चालू विषयाला सुरुवात. पहिला प्रश्न असा आहे, जर मूळ संख्येत 24 ने वाढ केली तर मूळ संख्येच्या 115% होते, तर त्या म्हणजे ती संख्या आपल्याला काय करायची, शोधायची आहे. सरळ सरळ सांगतो, ज्यावेळेस म्हणजे 24 म्हणजे ही ज्यावेळेस 100 म्हणजे 100च्या तुलनेने याच्यामध्ये 15% वाढ झाली, याचा अर्थ 115 झालेली आहे. म्हणजे 24 यानी की 15% तर 100% टक्क्याखाली टक्के घेऊन घ्यायचे ला किती, 24 गुणिला 100 छेदाला 15. चला, 3 5 15, 3 8 24, 5 1 5, 5 2 10, 8 2 16 आणि हा 0 बरोबर किती रे, 160. पहा पर्यायामध्ये 160 आहे का, तुम्ही सोडून पहा, नंतर पहा व्हिडिओ. चला, आणि हो, जर कोणाला पीडीएफ लागत असेल तर RRB शेकडेवारीची पीडीएफ टाका सर, असा मला कमेंट्स मध्ये टाका, मी तुम्हाला नंबर देऊन ठेवतो, त्याच्यामध्ये नक्की हाय पाठवा आणि ती टाका, मी 100% तुम्हाला सहकार्य करेन. आणि मागचा पण एक व्हिडिओ बनलेला आहे, ते पण कशावर, काळकाम वेगावर, त्याची पण पीडीएफ तुम्हाला भेटून जाईल. दोन्ही मला कमेंट टाका, 100% सहकार्य होईल. पहा, जर 400 पैकी 5 चा पाहिजे तर 60, 400 पैकी 450 पैकी 60% तर बराबर एक्स गुणिला 15 असेल तर एक्स चे मूल्य काय, चा तिथं चा पाहिजे होता. 450 चा 60% म्हणजे छेदाला किती रे, 100 बराबर एक्स गुणिला 15. हे छेदामध्ये आहे ते इकडे काय होईल, गुणाकारात चालत जाईल. 450 गुणिला 60 छेदाला ज्याच्यासोबत एक सोबत गेला ती संख्या छेदाला येणार. 100 गुणिला किती, 15, 1 2 1 2, 15 1 15, 15 त्रिक 45, साही त्रिक किती 18. पहा पर्यायामध्ये 18 आहे का, आहे ये पर्याय. चला समोरचा प्रश्न, एका महाविद्यालयात 40% विद्यार्थी गट, पहा याच्यामध्ये गट आहे, याच्यामध्ये काय आहे, गट आहे. पहा गट अ, पहा गट अ 40% 40% मांडून घेतलं, त्याच्यानंतर 40 विद्यार्थ्यांना 40% गट अ, उर्वरित 75% विद्यार्थ्यांना गट ब. पहा उर्वरित बरं का, आता उर्वरित किती होते 60, तर उर्वरित म्हणजे हा जो गट आहे हा ब चा आहे, म्हणजेच किती 75%, म्हणजे 60 चे 75% जर आपण काढले छेदाला 100, 0 0 कटलं, किंवा 25 त्रिक 75, 25 चुक 100 आणि 15 चुक 60, 15 त्रिक किती 45, तर बला किती दिले 45%. नंतर ब आणि उर्वरित 12 विद्यार्थ्यांना गट क देण्यात आला. पहा, उर्वरित जे गट क आहे ते म्हणजे 12 विद्यार्थी आहे आणि गटासाठी अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्याची एकूण संख्या आपल्याला काय करायची सांगायची आहे. बा एकूण विद्यार्थी किती आहे त्या गटामध्ये अर्ज करणारे, म्हणजे आता यांनी 40% आणि 45% एकूण 85% त्यांनी काय केलं अर्ज. आता याच्यामध्ये उरलेलं किती आहे म्हणजे 15%, म्हणजे 15% नामांकन कला देण्यात आलं, म्हणजेच 12 म्हणजे 15% तर 100% बराबर किती, म्हणजेच 12 गुणिला 100 छेदाला 15, 5 त्रिक 15, 5 दोन्ही 10, 3 1 3, 3 चौक 12, 5 4 दोन्ही 8 आणि हे 0 जसंच्या तसे 80 पर्यायामध्ये पहा आहे का, म्हणजे तेच उत्तर तुमचं असणार आहे. समजून राहिलं ना? चला समोरचा प्रश्न. दोन संख्यामधील फरक त्यांच्या बेरजेच्या 45% आहे. मोठ्या संख्येचे आणि लहान संख्येचे गुणोत्तर किती आपल्याला सांगितलेलं आहे. मोठ्या संख्येचे लहान संख्येचे गुणोत्तर. मग आता असा प्रश्न तुम्हाला दिसला, आता काय होतं त्या दोन संख्येमधील फरक बेरजेच्या किती आपल्याला माहिती नाही, मग लगेच पर्यायावर चालल्या जायचं. सोप्या पद्धतीत सांगतो. या दोन्हीची बेरीज किती आली, या दोन्हीची बेरीज आली 29 आणि चा फरक किती असणार आहे 11चा. ची बेरीज किती झाली तीच, म्हणजे सरळ आता पहा याच्या निम्मे होत नाही, याच्या निम्मे होत नाही, म्हणजेच काय होतं की आपल्याला भाग तुटत नाही, म्हणजे हे दोन्ही पर्याय बाद झाले. आता तिसरा पर्याय आपण उचलून घेऊ सीचा, म्हणजे दोन्हीची बेरीज किती 40, त्याचबरोबर दोन्हीच जी वजाबाकी आहे, दोन्हीची वजाबाकी पहा लक्षात घ्या, 29 वजा 11 बरोबर 8 18, किती आहे 18 आहे. मग आता याच्यामध्ये आपण काय केलं की ही मोठी संख्या ही लहान संख्या धरली आपण मानली, तर पाहूया आपण पर्याय. मोठी संख्या छेदाला आणि लहान संख्या अंशाला गुणीला 100. आता पहा याच्यामध्ये जातो का 0 0 कटलं, पहा बे दोन्ही 4, बे पंच 10, बे एक बे, बे नम 18, नमा पाची 45%. याचा अर्थ बसला पर्याय, म्हणून पर्याय क्रमांक सी काय आहे तुमचं उत्तर बरोबर आहे. चला समोरचा प्रश्न. दोन संख्या तिसऱ्या संख्येच्या 40% आणि 80% कमी आहे. पहा दोन संख्या तिसऱ्या संख्येच्या, आता पहा ही पहिली संख्या, <clears throat> दुसरी संख्या आणि ही तिसरी संख्या, लक्ष द्या. पहा दोन संख्या तिसऱ्या संख्येपेक्षा 40% आणि 80% कमी आहे, म्हणजे आपण लिहिलं इथे 40% आणि इथे लिहिलं 80% आणि इथे लिहिलं 100%, बरोबर आहे. आता या काय आहे कमी आहे, या कमी आहे दोन, <clears throat> मग हे कमी आहे म्हणजे ही किती रे 20%, ही किती 60%. आता सांगितलेलं का पहा 40% 80% कमी आहे, दुसरी संख्या किती टक्के वाढवली पाहिजे जेणेकरून पहिली संख्येच्या बरोबरीची होईल, असा प्रश्न तुम्हाला केला. म्हणजे ही 100% आपण धरले गृहीत. आता मग करत असताना काय करायचं पहा, ही दुसरी संख्या, मग दुसरी संख्या कितीने वाढवायची म्हणजे कितीने वाढवावी, म्हणजेच एक्स ने वाढवली एक्स ने वाढवली, छेदाला किती 100 बराबर 60 होईल, म्हणजे पहिल्या संख्येच्या बराबरीत होईल. मग आता या संख्येचा या संख्येशी गुणाकार आणि या 20 चा याच्याशी आणि याच्याशी गुणाकार, 20 20 गुणिला 100 म्हणजेच किती रे 2000 अधिक 20 एक्स बराबर 100 गुणिला 60 म्हणजे 60,000 आणि इकडं 2000 अधिक आहे तिकडं काय होऊन जाईल वजा 20 एक्स बराबर याच्यातला फरक म्हणजेच किती रे 4000 आणि 0 0 कटलं, बे एक बे, बे दोन्ही 4 म्हणजे एक्स बराबर किती 200. पहा लक्षात द्या, पर्याय 200 आहे का आहे, म्हणजे तुमचं उत्तर अतिशय बरोबर आहे. चला समोरचा प्रश्न सोडून पहा तुम्ही आणि नंतर पहा चेक करून पहा. एबीसी मध्ये अशा प्रकारे विभागले गेले आहे की बी ला ए पेक्षा 25% जास्त आणि सी पहा पहा आणि सी पेक्षा 20% जास्त मिळते, तर ए चा भाग किती? आता प्रश्न तुम्हाला केला. आता मग आपण काय करून घ्यायचं, ए बी आणि सी मांडून घ्यायचं. मांडला आपण प्रमाण इकडे तयार करून देतो मी तुम्हाला एबीसी चा, ए बी आणि सी चा प्रमाण तयार करून घ्यायचा. लगेच सोप्या भाषेत सांगतो. एबीसी अशा प्रकारे विभागले गेले आहे की बी ला ए पेक्षा 25% जास्त, कोणापेक्षा बी ला, कोणापेक्षा ए पेक्षा. पहा बी ला ए पेक्षा 25% जास्त म्हणजे हा मानला आपण 100, तर हा किती 125. नंतर काय सांगितलं जास्त आणि सी पेक्षा 20% जास्त, सी पेक्षा मग सी किती 100, तर हा 120. चला संक्षिप्त आपण काय करून घेऊ, त्याला संक्षिप्त करायचं. पंचवीस चौक पंचवीस चौक 100, 25 पाच सव्वाशे, 5 दोन्ही 10, उरले किती 2, 5 चौक 20, 5 दोन्ही 10. पुन्हा संक्षिप्त करून घ्या. चला 4 4 4 सक 24, 4 पंच 20, म्हणजे हा प्रमाण पहा कसा झाला 4 यास 5 या 6 यास 5. म्हणजे आता आपला गुणोत्तर प्रमाणामध्ये सोडवतो का तसं तयार करून घ्यायचा, म्हणजे मार्क जाणार नाही. म्हणजे याला इकडे सरकून घ्यायचा 5ला, याला इकडे सरकून घ्यायचं 6ला, आणि नेहमी आपण गुणोत्तर प्रमाण सोडतो त्या पद्धतीनं 6 चौक 24, 5 सक 30 आणि 5 5 5 25. आता काय सांगितलेलं की सर्वांचं एबीसीचं किती 395, 395 छेदाला 24 30 55 55 24 79 किती 79, 9 1 9 9 5 45, यानी की सरळ सरळ जनरल किंमत पहा याच्यामध्ये नमा पाच पंच एक आणि 5 म्हणजे 79 पाचा, 79 पाचा किती 395. आता विचारला कोणाचा हिस्सा पहा तर एचा हिस्सा, मग एचा प्रमाण किती आहे 24, म्हणजे 5 गुणिला 24 बराबर 5 चौक 20 ची 0 हातचे आले 2, 5 2 10 2 किती 12, 120 पर्यायामध्ये पहा आहे का, आहे की नाही सोपं 120, मग पर्याय क्रमांक डी तुमचं उत्तर असणार आहे. चला समोरचा प्रश्न सोप्या पद्धतीने सांगतो. याच्यामध्ये जर एक्स वजा वाय बराबर 30%, एक्स अधिक वाय बराबर 50%, तर एक्स ची टक्केवारी वाय म्हणजे एक्स ची टक्केवारी वाय किती आहे, म्हणजे टक्केवारी सांगायचं सोपं आणि सरळ भाषेत सांगतो तुम्हाला. म्हणजेच काय करायचं आता पहा, आपल्याला टक्केवारी सांगितली, काय सांगितली? टक्केवारी. मग दोनच गोष्टी करायची, एक अधिकची आणि एक वजाची, बस एवढ्या गोष्टी करून घ्यायच्या. म्हणजे या दोन्हीची बेरीज 80 आणि दोन्हीतला फरक किती? 20चा. कितीचा? 20चा. याच्या अर्धे किती? 40 आणि याच्या अर्धे 10. मग 40 लहान संख्या म्हणजे आता एक्स आणि वाय आपण मानले समजा ला 10 गुणिला 100, चला 0 0 कटलं आणि 100च्या खाली 4 आले म्हणल्याच्या नंतर त्याचं उत्तर 25% असायला पाहिजे. पहा पर्याय आहे का 25%? सोप्या भाषेत सांगितलं, जर असा सोडवा तुम्ही मायच्यान मार्क जाणार नाही तुमचा, एवढी गॅरंटी देतो. चला समोरचा प्रश्न पहा, ए च्या उत्पन्नाच्या 10%, बी च्या उत्पन्नाच्या 15%, सी च्या उत्पन्नाच्या 20% दिल्यास जर त्यांचा एकूण उत्पन्नाची बेरीज 7800 रुपये जर होय तर बी चे उत्पन्न किती असेल असा प्रश्न आपल्याला केला. कारण ही RRB ची भाषा ही खूप अवघड भाषा असते, आलं लक्षात? गणिताचं उत्तर त्याच्यातच असतो. आपल्याला काय वाटतं की खूप अवघड आहे बुवा, मग आपल्याला सोडवायचं कसं, असं भानगडी गुत्ते आपल्या गुतू द्यायचं नाही, मी आहे ना तुम्हाला सांगायला. पहा लक्ष द्या, समजायला अशाच भाषा सांगतो. ए बी आणि सी आपण मांडले, मग हे 10%, 15% आणि त्याचबरोबर 20%. आता यांचा सगळ्यांची बेरीज किती होती पहा, बेरीज होती 7800. लगेच सोप्या भाषेत सांगतो आता काय करायचं, प्रमाण करून घेऊ. 5 5 सरळ सरळ 5 2 10, 5 3 15, 5 चुका 20 झाला प्रमाण. आता प्रमाण झाला, आता कसं करायचं याची बेरीज याला भागायची का? मग आता सोप्या पद्धती सांगतो, याला प्रमाणात करायचं म्हणल्याच्या नंतर याचा प्रमाण करून घ्यायचा तो लसावीनुसार, आणि याचा लसावी येतो 12. 5 बेसकम 12, 3 चोक 12 आणि 4 त्रिक 12, 6 4 10 3 किती रे, यांची बेरीज आली 13. आता हे जे प्रमाण आहे, आता हे एबीसी चा आहे, मग 13 उचला, याला भागा, 13 1 13, 13 सका 78, म्हणजे 600 रुपये जनरल किंमत आली. आता विचारलेलं कोणाचा वाटा, बी चा वाटा, मग बी चा प्रमाण किती आहे 4, 4 गुणिला जनरल किंमत आहे 600 बराबर किती रे 2400. पहा मायच्यान तुम्हाला सोप्याच भाषेत सांगणार आहे मी, याचं उत्तर आहे 2400. चला समोरचा प्रश्न, जर दोन संख्या अनुक्रमे दुसऱ्या संख्येच्या 20% आणि 50% असतील तर त्या दोन संख्येचे गुणोत्तर सरळ सरळ घेणं भाऊ, 20% आणि 50% उचलून घे, 20% आणि 50% उचलून घ्यायचे आणि याला काय करून घ्यायचं, समान करून घ्यायचं, म्हणजेच सरळ सरळ 0 0 कटलं, 2 या असं 5, तुमचं उत्तर डायरेक्ट येऊन जातं, ताण घ्यायचा नाही. आलं लक्षात, डायरेक्ट उत्तर येऊन जातं. हा म्हणजे चला समोरचा प्रश्न, एखाद्या व्यक्तीच्या पगारात 5% वाढ होते, जर त्याचा नवीन पगार 252 रुपये होय तर त्याचा पहिला पगार किती होता असा प्रश्न आपल्याला केला. मग वाढ होती, पहिले 100% होती, मग त्याच्यात वाढ झाली किती ना 5% म्हणजे आज वाढ किती झाली 105% किती झाली, मग आता वाढ झाली, मग हे कधीच आहे, नवीन आहे, मग पूर्वीचा काढायचा. मग पूर्वीसाठी नेहमी गुणाकाराला 100 ठेवायचे. 252 गुणिला 100 छेदाला 105, 5 दोन्ही 10, 5 1 5, 5 दोन्ही 10, 7 त्रिका 21, 7 त्रिका 21, उरले किती 4 आणि 7 सकम 42, 3 1 3, 3 1 3, 3 दोन्ही 6, 12 दोन्ही 24 आणि हा 0 जसेच्या तसा. 240 पर्यायामध्ये पाहायचा आणि उत्तर ठोकायचं. समजून राहिलं का? चला समोरचा प्रश्न. शाळेतील मुलांची संख्या आणि मुलींच्या संख्येचे गुणोत्तर पहा. हे कोण? मुले आणि मुली. सोप्या भाषा सांगतो आता. आपण गृहीत मानलं किती? 100 होते बा, गृहीत मानलं 100 होते. संख्येचे गुणोत्तर 4 यास 1, 4 यास 1 मानलं आपण आहे. जर 75% मुले, काय म्हणलं मी, 75% मुले ध्यानात घ्या, आणि 70% मुली, किती? 70% मुली. आता लक्ष द्या, 70% मुलींना शिष्यवृत्ती मिळाली तर शिष्यवृत्ती न मिळालेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी खालीलप्रमाणे किती आहे? तुम्ही म्हणले असाल साला हा शिकलोच नाही, पण आता पहा किती सोप्या पद्धतीने सांगतो. पहा 100 मानले म्हणजे याचा अर्थ 100 गुणला 4 म्हणजे 400 कोण रे मुले, आणि 100 गुणला 1 म्हणजे 100 कोण मुली. मग आता सरळ आणि साध्या भाषेत सांगतो, 400 चे 75% काढायचे, 0 0 कटलं, 0 0 कटलं, 4 5 20, 2 4 7 28 2 30. म्हणजे आता 30 काय आले? 30 काय आले? 30 मुले, सॉरी 300 मुले आले. आणि याचा या 100चा पुन्हा 70% काढायचा, छेदाला 100, 0 0 0 0 कटलं म्हणजे बराबर किती रे? 70. आता 70 काय आल्या मुली, म्हणजे 70 आणि 300 म्हणजे 370 विद्यार्थ्यांना काय मिळालं? शिष्यवृत्ती मिळाली. काय मिळाली? शिष्यवृत्ती मिळाली. न मिळालेले विद्यार्थी म्हणजे एकूण विद्यार्थी किती होते? हे 400 आणि हे 100 म्हणजे एकूण विद्यार्थी होते किती? 500. या 500 पैकी 370 विद्यार्थ्यांना काय करतात? शिष्यवृत्ती मिळतात, न मिळालेले. मग 500 वजा 370 बराबर 130. आता 120 30 विद्यार्थी आहे की त्यांना शिष्यवृत्ती मिळत नाही, म्हणजे 130 आपण अंशात टाकायचे एकूण विद्यार्थ्याच्या आणि गुणीला 100, 1 2 1 2, 5 1 5, 5 2 10, उरले किती? 3, 5 1 30 बराबर किती रे? 26% पर्याय पाहायचं उत्तर आहे का? सोप्या आणि सरळ भाषेत तुम्हाला सांगितलं. पहा समजत असेल. चला समोरचा प्रश्न. सलग 15% आणि 20% सवलत कोणत्या एकाच सवलतीच्या समान आहे? सलग म्हणलं मग पहिले किती होते रे? 100%. याचा अर्थ याच्यामध्ये सलग दिलं म्हणजे सलग दिल्याच्या नंतर हे झालं 85% ला सवलत 80% छेदाला 100, मार्क जाणार नाही, 0 0 0 कटलं, 5 दोन्ही 10, 5 1 5, उरले 3, 5 7 35, बे 1 बे, बे चुक 8 आणि 17 चुक किती? 68. आता 68 पर्याय नाहीच आहे, म्हणजे 100च्या तुलनेत कितीने कमी आहे? तर ते आहे 32% ने, म्हणजे सलग एकाच सवलती समान आहे ती म्हणजे 32%. समजलं? चला समोरचा प्रश्न.
प्रथम संख्या 20% कमी केली, मग ही कमी झालेली संख्या 20% वाढवली आहे, परिणामी मूळ संख्येपेक्षा 20 कमी आहेत. नंतर ची मूळ संख्या आपल्याला काय करायची, शोधायची. मग आता याला काय करायचं, तर याला एकच काम करायचं. पहिले किती होतं, 100%, म्हणजे याच्यामध्ये काय केलं, पहिल्या वेळेस 20 ने कमी केलं म्हणजे 80%, त्यामध्ये 20 ने वाढवलं म्हणजे तेच 120% ला गुणाकारात नेहमी छेदाला 100. अहो असं सोडवा, जर मार्क गेला तर माहिती मी जबाबदार आहे त्याला, तुमचं जाऊ देणार नाही मार्क, याची गॅरंटी देतो. का? कारण आपण जीव तोडून मेहनत करतो, मग चुकीचं का घ्यायचं, चुकीचं का शिकवायचं, हा आहे ना? तर समजून घ्यायचं. नक्की पीडीएफ लागत असेल तर मला हाय पाठवा आणि टॉपिकचं नाव टाकसाल म्हणजे मला कळेल की कोणत्या टॉपिकची तुम्हाला आवश्यकता आहे. दादा हे 2 0 हे 2 0 हे 2 0 हे 2 0 कटले, बारी आठी किती रे, 96, म्हणजे 100च्या तुलनेत किती टक्क्यांनी, 4 टक्क्यांनी काय आहे, कमी आहे. मग 4 टक्क्यांनी कमी आहे म्हणजे 20 कमी आहे, म्हणजे 4% म्हणजे 20, तर 100% बराबर किती, लगेच तिरपा गुणाकार 100 गुणिला 20 छेदाला किती रे 4, 4 1 4, 4 5 20 बराबर किती 500. पहा 100 गुणिला 5 बराबर किती 500. आलं लक्षात तुमच्या? हे पहा 500 आहे. चला समोरचा प्रश्न. त्रैमासिक परीक्षेत एका विद्यार्थ्याला 30% गुण मिळाले आणि 12 गुणांनी नापास झाला. त्याच परीक्षेत आणखी एका विद्यार्थ्याला 40% गुण मिळाले आणि उत्तीर्ण होण्यासाठी आवश्यक असलेल्या किमान गुणापेक्षा 28 गुण जास्त मिळाले, तर त्या परीक्षेचा पूर्णांक किती, म्हणजे एकूण परीक्षा किती मार्काची होती, असा आपल्याला प्रश्न केला. म्हणजे टक्के खाली टक्के आणि गुण खाली गुण टाकायचे, नेहमी सांगतो, जाऊ द्यायचं नाही मार्क. म्हणजे 30% आणि 40% गुण दोनच टप्प्यात आहे, 12 आणि 28. टक्क्यात नेहमी नेहमी टक्क्याचं काय काढायचा, नेहमी सांगतो फरकच काढायचा, मार्क जाणार नाही. नेहमी टक्क्याचा फरक काढा, पास असो नापास असो, फक्त पास पास असेल तेव्हाच बेरीज असते, नापास नापास मध्ये फरक, पास नापास मध्ये फरकच असतो, ध्यानात घ्यायचा. गुण लक्षात घ्या, आता याच्यातला फरक किती 10चा आणि यांची बेरीज 2 0, 8 2 10 0, 4 1 2 आणि 1 3, 3 आणि 1 4, 40. मग आता टक्क्या खाली टक्के तर 100ला किती, इथं जागे तिरपा गुणाकार करून घ्यायचा, 100 गुणिला 40 छेदाला 10 0 0 कटले, 100 गुणिला 4 बरोबर किती 400 गुणाची परीक्षा होती. आहे का पर्याय 400 गुण, म्हणजे लक्षात घ्या. चला समोरचा प्रश्न. जर साखरेची किंमत 25% वाढवली तर साखरेचा खर्च वाढू नये म्हणून घरमालकाला साखरेचा वापर किती टक्के कमी. इथं सरळ सरळ इथं लक्षात घ्या, वाढ इथं वाढ दिली ना, मग 100 असा प्रश्न दिसला, वाढ 100 गुणिला 25 नेहमी सांगतो, आणि या दोन्हीची बेरीज करून घ्यायची म्हणजे 125, 25 1 25, 25 5 125, 5 1 5, 5 दोन्ही 10, म्हणजेच किती रे 20%. आणि इथं जर कमी म्हणलं असतं तर वरचा पद जसेच तसं, पण इथं कमी दिला असतं तर इथं आपण वजा करून घेतलं असतं, ध्यानात घ्या. म्हणजे एवढं फरक लक्षात असणं गरजेचं आहे. म्हणजे 20% काय करावं लागेल, त्याला कमी वापरावा लागेल, म्हणजे 20% याचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. चला समोरचा प्रश्न. एका परीक्षेत <clears throat> 60% विद्यार्थी उमेदवार इंग्रजीमध्ये, पहा लक्षात घ्या, इंग्रजी पहा इंग्रजीत व 70%, 60% इंग्रजीत, हा 60% इंग्रजीत उत्तीर्ण झाले आणि 70% गणितात उत्तीर्ण झाले. गणित लक्षात घ्या, सोपं भाषा सांगतो, 70% गणितात. आता हे दोन्ही विषयात काय झाले? उत्तीर्ण झाले. पहा त्याच्यानंतर परंतु 20% उमेदवार त्या दोन्ही विषयात अनुत्तीर्ण. लक्षात घ्या, या दोन्ही विषयात अनुत्तीर्ण किती आहे? पहा अनुत्तीर्ण दोन्ही विषयात किती? 20%. जर 2500 उमेदवार दोन्ही विषयामध्ये उत्तीर्ण झाले तर परीक्षेला बसलेल्या एकूण उमेदवाराची संख्या किती असा प्रश्न आपल्याला केला. आता अनुत्तीर्ण उत्तीर्ण म्हणजे किती रे? 80%. मग आता हे दोन्ही काय आहे? विषयामध्ये उत्तीर्ण झाले, दोन्ही विषयामध्ये उत्तीर्ण झाले. मग आता सरळ सरळ यांची बेरीज 60 आणि हे 130, 130 वजा अनुत्तीर्ण उत्तीर्ण किती? 80% वजा 80 म्हणजे 50% काय झाले? उत्तीर्ण किंवा अनुत्तीर्ण झाले. 50% म्हणजे 2500, तर 100 बराबर किती? डायरेक्ट मार्क जाणार नाही तुमचा. 100 गुणिला 2500 छेदाला 50, 0 0 कटले, 5 1 5, 5 5 25, 0 जसेच्या तसे, म्हणजे 5000 तुमचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. 5000 आहे का पर्यायामध्ये? आहे. समजलं असेल, अपेक्षा करतो तुम्हाला समजत असेल. चला समोरचा प्रश्न. जर किंमत 10% वाढवली आणि विक्री 5% कमी केली तर उत्पन्नावर काय परिणाम होईल असा प्रश्न आपल्याला आला. तर याला सोडवायचं कसं? सोप्या भाषेत सांगतो. पहिले काय होतं रे? 100% एका स्टेप सांगतो ना रे दाद्या, ताण नाही घ्यायचा तो. 10% वाढवली म्हणजे 110 आणि कमी केली म्हणजे किती? 95. याला लगेच गुणाकार करून घ्यायचा, छेदाला 100, 0 0 कटले. आता लगेच काय करायचं? 11 5 55, 5 हातचाले 5 11 9 11 9 99, 99 5 100 5 99 5 100 किती? 4. खाली 1 0 बाकी होता, दशांश ठेवून दिला म्हणजे 104.5. 100च्या तुलनेत किती शिल्लक आहे रे? तर ते आहे 4.5, म्हणजे 4.5% काय होईल? वाढ होईल, उत्पन्नावर फरक पडेल, परिणाम होईल. चला समोरचा प्रश्न. कोणत्या वस्तूची एकच किंमत वाढ अनुक्रमे 10% आणि 10% या दोन्ही सलग किमतीच्या बरोबरीची आहे असा प्रश्न. म्हणजे पहिले काय होतं रे? 100% आला तोच एकच ध्यानात घ्यायची. म्हणजे ही झाली 110, ही झाली 110, याचा करायचा गुणाकार, छेदाला ठेवायचं 100, 1 2 1 2 11 11 121 आणि 100च्या तुलनेत किती शिल्लक आहे? तर ती आहे 21%. म्हणजे उत्तर तुमचा 21%. पहा पर्याय आहे का? पहा माहिती समजून राहिला. चला समोरचा प्रश्न. एका निवडणुकीत दोन उमेदवार, पहा दोन उमेदवार आहे, दोन उमेदवार आहे, भाग घेतला, त्यापैकी 60% मते मिळाली आणि 1600 मताने विजयी झाला. त्यानुसार एकूण किती मते पडली असा, एकूण किती मते पडली असेल, एकूण गावात किती मते असेल असा प्रश्न केला तुम्हाला. ज्याला 60 मते पडली तो 40% हारला. म्हणजे याच्यात तुलना किती टक्क्याची झाली? 20%ची. 20% म्हणजे 1600, तर 100% बराबर किती? लगेच तिरपा गुणाकार करायचा, मार्क जाणार नाही. गुणीला 1600 छेदाला 20, 0 0 कटला, बे एक बे, बे आठी 16, हे 0 1 2 3 म्हणजे 8च्या समोर 3 0 ठेवून द्या, 8000 पर्याय पाहून घ्या. आहे का? म्हणजे तुम्हाला समजून जाईल दादा व्यवस्थित. चला समोरचा प्रश्न.
20 लिटर दूध आणि पाण्याच्या द्रावणात 10% पाणी असते. पहा, इथं तेच आहे. इथं काय आहे? पहिले काय होतं? 100% होतं. आला का तिथंच असते. जेणेकरून नवीन द्रावणातील पाणी 20% होईल. पहिले काय होतं? 10%, म्हणजेच 10% पाणी म्हणजेच किती रे? 90. आणि नंतर काय होतं? सरळ म्हणजे 80. आता याच्यामध्ये काय करायचं आपण? 40, 40चे 90% छेदाला 100, 0 0 नमचूक किती रे? 36. म्हणजे सुरुवातीला किती होते? 40 लिटर, सॉरी हा 40 लिटर, 40% बोललो मी, 40 लिटर सुरुवातीला. आता 36 लिहायचे, 34 झाले 36. आता 36च्या पूर्वीचं काढून घ्यायचं. 36 गुणिला 100 ला 80 छेदाला 0 0 मार्क जाणार नाही, मी सांगतो. पहिला पद गुणाकाराला घ्या, दुसरा पद भागाकाराला घ्या. जर असा प्रश्न आला तर मार्क नाही जाणार याची गॅरंटी देतो. पा 4 4 2 8, 4 नम 36, बे एक बे, बे पंचे 10 आणि 5 नम 45. पहिले किती होतं? 40 लिटर, आता झालं 45 लिटर. च्या तुलनेत किती वाढ झाली? 5 लिटरची वाढ झाली दादा, 5 लिटर पर्यंत पाहाय. आणि हो, तुम्हाला शब्द दिला होता. आणि जर व्हिडिओ आवडला असेल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा, ताकी आपल्या गोरगरिबांचा फायदा होईल. आणि हो, जर तुम्हाला PDF लागत असेल तर मित्र हो, मी माझा नंबर लिहून देतो, त्याच्यावरती मला हाय पाठवा. आणि RRB railway group D म्हणजे शेकडेवारीची मला या नंबरवरती 8698521472 मला याच्यावरती हाय पाठवा आणि लगेच तुम्ही PDF घेऊन टाका. चला पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.